पुंडलिक आपल्या आईवडिलांना जेवण वाढत असताना भगवान vishnu त्यांच्या दारावर येतात. देवाने आपल्या दारी हजेरी लावलीय हे पुंडलिकाला कळते, पण आईवडिलांच्या सेवेप्रती त्याची निष्ठा इतकी गाढ होती की आपले कर्तव्य पूर्ण करूनच पाहुण्याकडे लक्ष द्यावे असे त्याला वाटते. मग पुंडलिक एक विलक्षण पण खऱ्या भक्तीपोटी एक गोष्ट करतो. बाहेर चिखल आणि ओली जमीन असल्यामुळे देवाला उभे राहण्यासाठी तो एक वीट फेकून देतो, जेणेकरून देवाला चिखलात उभे राहावे लागू नये आणि त्यांचे पाय स्वच्छ व कोरडे राहावेत. vishnuने या कृतीतून पुंडलिकाची निस्सीम भक्ती पाहिली आणि ते अत्यंत प्रभावित झाले. प्रेमळ vishnu आपल्या भक्ताची वाट पाहत तिथेच उभे राहिले. जेव्हा पुंडलिक बाहेर येतो तेव्हा तो क्षमा मागतो, पण vishnu अजिबात नाराज झाले नाहीत. उलट पुंडलिकाच्या आईवडिलांवरील प्रेमाने ते भारावून गेले आणि त्यांनी पुंडलिकाला वरदान दिले. पुंडलिकाने vishnuंना पृथ्वीवरच राहून आपल्या सर्व खऱ्या भक्तांना आशीर्वाद देण्याची विनंती केली. vishnuंनी ही विनंती मान्य केली आणि विठोबा म्हणजे विटेवर उभे राहिलेले देव हे रूप धारण करण्यास ते सहमत झाले.